काय तुम्ही सुद्धा वजन कमी करण्यासाठी अयशस्वी ठरताय? तर मग हे तुमच्यासाठी. वजन कमी न होण्याची काही कारणे आहेत. त्यातलं पहिलं आहे की तुमच्या सभोवतालचं वातावरण. तुमच्या सभोवतालचं वातावरण हे निरोगी गोष्टींसाठी समर्थन करणारे नसेल तर तुम्ही अयशस्वी ठरणार. दुसरं आहे बाजारातील मोहजाल. बाजारामध्ये इतके सगळे प्रोडक्ट्स आहेत आणि त्याच्या सगळ्यांमध्ये हेल्दी आहे असं आपल्याला दाखवलं जातं, त्यामुळे कोणता नेमका घेणं योग्य हे माहीत नसल्यामुळे तुम्ही गोंधळून जाता. दुसरं आहे इझिली अवेलेबल स्विगी झोमॅटो. घरपोच पार्सल मिळणे किंवा इझिली स्विगी झोमॅटोवरून बाहेरील पदार्थ, अन्नपदार्थ ऑर्डर करणे यामुळे वजन कमी होण्यास अडथळे निर्माण होतात. चौथा आहे सोशल मीडियाचा अतिवापर. सोशल मीडियाचा अतिवापर केल्यामुळे एका जागी बसून सोशल मीडियाचा वापर केला जातो आणि किती वेळ गेला हे सुद्धा समजत नाही आणि त्यामुळे शारीरिक हालचाल होत नाही, एका जागी जास्त वेळ बसलं जातं आणि म्हणून वजन कमी व्हायला अडथळे निर्माण. पाचवं आहे ते म्हणजे योग्य मार्गदर्शन. ओव्हर इन्फॉर्मेशन जी आहे ती ओव्हरलोड होते किंवा काही माहीत नसतं आणि अशा वेळी जर योग्य मार्गदर्शन नाही मिळालं तर वजन कमी करण्यासाठी तुम्ही अयशस्वी ठरता. सहावा आहे कम्युनिटी. जर हेल्दी राहण्यासाठीची जर कम्युनिटी नसेल, त्यासाठी समर्थन करणारे लोक जर तुमच्या आजूबाजूला नसतील तर तुम्ही वजन कमी करण्यासाठी अयशस्वी ठरता. तुम्हाला जर योग्य मार्गदर्शन आणि सपोर्ट कम्युनिटी हवी असेल तर नक्की आम्हाला संपर्क करा. Thank you.